बातमी सांगलीत नाही. सांगलीमध्ये आजी आणि माजी आमदार खासदार भिडल्याचं पाहायला मिळालं. आजी खासदार vishal patil आणि माजी खासदार sanjay patil भर सभेत आमने सामने आले. sanjaykaka patil विशाल पाटलांच्या अंगावर धावून गेले. तासगाव नगरपालिका इमारतीच्या उद्घाटन कार्यक्रमात प्रचंड राडा रंगला. तासगावच्या रिंग रोड मंजुरी प्रकरणावरनं संजय काका आणि विशाल पाटील एकमेकांना भिडले. संजय काकांवर रोहित पाटलांनीही निशाणा साधलाय.
पण इथं येऊन सुद्धा पुन्हा त्यांच्या त्या नौटंकी सुरू झाली. मी त्यावेळी काही बोललो नाही. माझं भाषण सुरू झाल्यानंतर मात्र त्या भाषणाच्या दृष्टिकोनातून त्यांनी अडथळे आणण्याचा प्रयत्न चालवला. जशास तसं वागण्याची भूमिका ही आम्ही आता पुन्हा घेतलेली आहे, हे या निमित्तानं सांगतो.
रिंग रोडच्या विषयावरून जे परवा गडकरी साहेबांनी निरोप खासदारांकडे दिला होता, तो निरोप फक्त खासदार साहेबांनी त्या बैठकीमध्ये सांगितला आणि श्रेयवादासाठी हपापलेली काही मंडळी त्या ठिकाणी त्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, खासदारांच्या दिशेनं धावून जाण्याचा प्रयत्न केला आणि व्यासपीठाकडे शिव्या देत धावून येणं हा काय प्रकार आहे हे कदाचित त्यांनी देखील समजून घेण्याची आवश्यकता आहे. तासगाव तालुक्यामध्ये, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये मोगलाई लागलेली नाही.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.